नमस्कार तुमच्यासाठी खास चेतावणी आहे जर तुम्ही चायनीज खात असाल चायनीज नूडल खात असाल तर केवळ ही न्यूज तुमच्यासाठी आहे कारण आपण खातो त्या चायनीजचे नूडल्स बनवण्याची कशी प्रक्रिया आहे ती याचा पर्दाफाश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केला आहे पाहूयात तर तो कसा नूडल्स या इकडे इकडेन नूडल्स कोणत्या अवस्थेत नूडल्स साठी जे पाणी वापरलं जाते ते पाणी बघा सगळ्यात पाणी बघितलं महत्वाचा इन्ग्रेडियंट आहे जो मैदा त्या मैद्यांवरती बघा मशीन मैदा मशीन मैदा मशीन त्यांना कोणत्याही पद्धतीचा अशी स्वच्छता असावी अशी कोणत्याही पद्धतीची त्यांनी काळजी घेतलेली नाहीये आता अजून तुम्हाला पुढे जाऊन बघा हे नूडल्स पण भरल्या जातात हे कोणत्याही पद्धतीचा विचार करत नाही आणि हा इकडचा बॉयलर बघा हे तेल बघा काळ काळ म्हणजे आपण इंजिन ऑइल वापरतो ना त्या पद्धतीचं तेल झालंय ते आणि या याच्यामध्येच नूडल्स फ्राय केली जाते आणि ते पद्धतीनं वापरलं जातं ते बघा त्याच्यानंतर ही नूडल्स जी मोठ्या प्रमाणामध्ये बनवली जाते ती इथं ठेवले बघा अशी नूडल्स इथं पेरून ठेवलेली आहे त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा स्वच्छता किंवा हायजीनचा पण त्यांनी लक्ष दिलेलं नाही पॅकिंग करायची जागा बघा कशी आहे पॅकिंग होते इथे नावाने ही कंपनी कार्यरत आहे आणि हीच कंपनी फक्त कामोट्यात नव्हे तर कामोट्याच्या आजूबाजूला जे पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत जसं नवी मुंबईमध्ये किंवा खारघर वाशीपर्यंत ह्यांचा माल जातो आणि ह्या पद्धतीचा माल आपण खातोय महिजाने आपल्या जीवाला किती धोका निर्माण होईल आपण विचार केला पाहिजे आणि अशा पद्धतीची गोष्ट असून देखील कोणत्याही पद्धतीची कारवाई अद्याप यांच्यावर झाली नाही हे आश्चर्यकारक आहे आणि ही कंपनी आजची नाहीये फार वर्ष झाली या कंपनीला आम्हाला ह्याची आज तक्रार आल्यानंतर लगेच आम्ही इथं धाव घेतलेलं आहे आणि प्रत्यक्षात आल्यानंतर हा चित्र म्हणजे भयान चित्र आहे प्रशासनाला जबाबदार धरायचं पलवेल महानगरपालिकेला जबाबदार धरायचं का अजून कोणाला जबाबदार धरायचं कि स्थानिक काही लोकांना जबाबदार धरायचं तर हे बघा हे हा तेलाचा डब्बा आहे हा तेल ह्याच्यामध्ये भरलेलं आहे वेगवेगळ्या कंपनीच्या तेलाच्या एक मिनिट तुम्ही कंपनी कंपनी बघू शकता इंडिपेंडन्स ऑइल त्याच्या खाली दे दे वे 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 चा, चा के पी ऑइल्स इथं तुम्ही बघू शकता स्टार रिफाईन म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचं कंपनीचं तेल युज केलं जातं आणि ते आपण खातो आपण आजच्या घडीला हे बघा हा मैदा ठेवलेला आहे आणि ह्याच्यावरती पहिला माशी याचा आस्वाद घेते मग माणूस घेतोय मग त्याच्याने आपल्या तब्येतीला किती चांगली गोष्ट घडेल ते पळून गेले ते, ते। आम्ही इथे त्या आलो त्यावेळेला जे इकडचे वर्कर्स होते ते सगळे त्यांनी इथून पळ काढलेली आहे कारण त्यांना कळलेलं कार आहे की त्यांची चुकी आहे चुकी नसती तर एवढा मोठा साम्राज्य घाणीचं साम्राज्य ठेवून ते पळाले नसते तर ते गुन्हेगार आहेत म्हणून ते इथून पळ काढलेला आहे त्यांनी पण आम्ही पण त्यांना सोडत नाही कारण की सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका जिथे असेल तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज केल्याशिवाय राहणार नाही आणि सामान्य माणसाला हे खाद्यपदार्थ चांगल्याच पद्धतीचं मिळालं पाहिजे त्याच्यासाठी आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक जमलोय आणि ह्याच्यावर जर कुठला चाप नाही बसला तर आज आम्ही दहा जण आलेलो आहे इथे दोनशे जण उभे राहतील प्र प्रशासनाने कारवाई नाही केली तर आम्ही आंदोलन करू त्याच्यासंदर्भ युगप्रभात न्यूज मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत भेटूयात उद्या ठळक घडामोडींसोबत लेटेस्ट न्यूज अपडेट साठी आमचं चॅनल युगप्रभात न्यूज आजच लाईक सबस्क्राईब करा तसेच बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा